माझे नाव Niharika Sharad Shinde. माझ्या शाळेचे नाव भाऊसाहेब गुलाबरावजी पाटील. इयत्ता अकरावी. विषय राष्ट्रसंत गाडगेबाबा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान असलेले मान्यवर शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. स्वातंत्र्यपूर्वीच्या कालखंडात महाराष्ट्रामध्ये अंध अंधश्रद्धेचे साम्राज्य पसरलेले होते. साधे भोळे अज्ञानी लोक देवळातील दे दगडाच्या देवाच्या मागे लागत होते. मनुष्याच्या हृदयातील हृदयातील देवांची ओळख करून देणार ओळख करून देणाऱ्या महान संतांचा जन्म महाराष्ट्रात झाला. या माणसातील देव शोधणारा संत म्हणजे संत गाडगे राष्ट्रसंत गाडगेबाबा होय. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी विदर्भातील शेनगाव या गावी झाला. त्यावेळी सम त्यावेळी समाजावर अन्याय अत्याचारांचे डोंगर रचले जातात. गाडगे महाराजांना संत म्हटले गेले हेच कोड कोड आहे. रूढीने आपण ज्यांना संत म्हणतो त्या संतांसारखा एका एखादी कृती गाडगेबाबांनी केली नाही. आपल्यापेक्षा वडिलां वडीलधाऱ्या माणसांना आपण बाबा म्हणतो या या अर्थाने खेडूतांनी गोरगरिबांना त्यांना बाबा म्हटले नाही आ म्हटले नाही. ते त्यांनी स्वच्छ स्वीकारले असावे. पण महाराज काय प्रकरण आहे काय आहे हे कुणी आपल्या सोयीसाठी त्यांना महाराज बनविले. कारण त्यांनी म्हटले आहे स्वतःचे स्वतःच अनेक वेळा सांगितले, मी कोणाचा गुरु नाही आणि माझे कोणीही शिष्य नाही. संत गाडगेबाबांनी म्हटलेले दोहे: देव द देव ना देव दगडात देव नाही दगडात, देव दाखविला तुम्ही आम्हा माणसांच्या हृदयात. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.